राष्ट्रीय मराठा महासंघाच्या वतीने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून 50% आरक्षण मिळावे व सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, तसेच मराठा समाजाच्या इतर प्रमुख मागण्यांसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीला 17 सप्टेंबरपासून अमर उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवत आहे. त्यांच्या जीवाला काही ना काही धोका निर्माण होऊ शकतो. राज्य सरकारने याबाबत गांभीर्याने विचार करून मराठा समाजाची परीक्षा न बघता त्वरित आरक्षण देऊन जरांगे पाटील यांचे उपोषण तातडीने सोडवण्यात यावे. अन्यथा शासनाकडून मागण्या न मान्य झाल्यास आणि मनोज जरांगे पाटील यांच्या जीवास काही धोका निर्माण झाल्यास राष्ट्रीय मराठा महासंघाच्या वतीने सर्वसकट नेत्यांना गावबंदी करून महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असे काल जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना जिल्हा प्रमुख सचिन राऊत, राहुल थोरात, योगेश कोकाटे, नामदेव वारुमसे, रवी थोरात, भैया तळेकर, दत्तू बाडे, बालकिसन पाटील, शरद राजभोज आदींनी दिलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.